मित्रांनो, देशात 7 टप्प्यात लोकसभेची निवडणूक होणार असून महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार आहे, असे केंद्रीय निवडणूक आयोगाने आज जाहीर केलेले आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार असून पहिला टप्पा 19 एप्रिल रोजी आहे. त्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर व चंद्रपूर या लोकसभेच्या जागेचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. तिसरा टप्पा 7 मे रोजी असून रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर व हातकणंगले या मतदारसंघाचा समावेश आहे. चौथा टप्पा 13 मे रोजी आहे. त्यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड व पाचवा टप्पा 20 मे रोजी असून धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील 6 मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघाचे मतदान होणार आहे. मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयोगाने 4 जून रोजी निवडणूक निकाल लागणार असल्याची घोषणाही केलेली आहे.